नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. मुलीचा आनंदाचा क्षण आणि पित्याचा दुर्दैवी मृत्यू. Dhule जिल्हा क्रीडा संकुलातील गाळेधारकांनी अनामत रक्कम न भरल्यास होणार जप्तीची कारवाई. Dhule एमआयडीसी परिसरातील फटाक्यांच्या गोडाऊनला भीषण आग. मुंबई येथील माजी आमदार मुजफ्फर हुसेन यांची धुळ्यातील स्वामीनारायण मंदिरास भेट. धुळ्यात चोऱ्यांचं सत्र सुरूच. लोकसभा निवडणुकीत जिल्हा प्रशासनाची उत्तम कामगिरी. लक्झरी चालकाला लुटणारे वण्या आणि काल्या अखेर गजाआड. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. मृत्यू हा अटळ आहे, कधी मृत्यू कोणाला गाठेल याचा भरोसा नाही. अशीच हकीकत शिंदखेडा तालुक्यातील भडणे येथील खरखार परिवारात घडली. एकीकडे मुलगी बारावी परीक्षेत उत्तीर्ण झाल्याचा आनंद असतानाच दुसरीकडे तिच्या पित्याचा दुर्दैवी मृत्यू व्हावा या इतके दुर्दैव कुठेच नाही. या घटनेने गावात हळहळ व्यक्त होत आहे. भडणे येथील माजी सरपंच एकनाथ राजाराम पाटील यांचा पुतण्या राजेंद्र भास्कर पाटील याला एक मुलगी एक मुलगा अशी दोन मुलं आहेत. मोठी मुलगी राजश्री ही शिंदखेडा तालुक्यातील S S V P S महाविद्यालयात बारावी कॉमर्स परीक्षेला बसलेली होती. नुकताच बारावीचा निकाल जाहीर झाला, त्यात तिला पासष्ट टक्के गुण मिळाले. पास झाल्याचा आनंद मुलीने आपले वडील राजेंद्र पाटील यांना पेढे भरून साजरा केला. मात्र आनंदाला नियतीने साथ दिली नाही. अवघ्या काही तासातच होत्याचं नव्हतं झालं, कारण राजश्रीच्या वडिलांची क्षणार्धात प्राणज्योत मालवली आणि खरखार परिवारात दुःखाचा डोंगर कोसळला. या घटनेने गावात शोककळा पसरली आहे. जिल्हा क्रीडा संकुल Dhule व गरुड मैदान व्यापारी संकुल येथील गाळेधारकांना जिल्हाधिकारी तथा उपाध्यक्ष जिल्हा क्रीडा संकुल समिती धुळेतर्फे स्वाक्षरी करून अंतिम नोटीस बजावण्यात आली.
सदर नोटीस मासिक भाडे व अनामत रक्कम व करारनामासहित असे दोनशे ऐंशी येथील गाळेधारकांना नोटिसा बजावण्यात येत आहे. यापूर्वी जिल्हा क्रीडा संकुल समितीमार्फत दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस अशा तीन नोटिसा देण्यात आल्या होत्या. यामध्ये साठ ते पासष्ट लाखांची वसुली करण्यात आली होती. त्याला गरुड मैदान व जिल्हा क्रीडा संकुल येथील गाळेधारकांकडे नव्वद लाख रुपये थकीत मासिक भाडे व अनामत बाकी आहे. ज्या गाळेधारकांनी भाडेपट्टा करारनामा केला नाही अशा गाळेधारकांना नोटिसा बजावण्यात येत आहे. सदर नोटीस तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. अनामत रक्कम भरली नाही तर तीस जून नंतर जप्तीची कारवाई केली जाणार आहे. Dhule शहरापासून काही किलोमीटर अंतरावरील अवधान परिसरात असलेल्या फटाक्याच्या गोडाऊनला भीषण आग लागली होती. क्षणार्धात आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे आग विझवण्यासाठी अग्निशमन विभागाचे बंब दाखल झाले होते. यानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले होते. Dhule शहरापासून काही अंतरावर असलेल्या अवधान परिसरातील फटाक्याच्या गोडाऊनला अचानक आग लागल्याची घटना घडताच याची माहिती महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागास देण्यात आली होती. त्यामुळे तात्काळ अग्निशमन विभागाचे बंब घटनास्थळी दाखल झाले. मात्र अग्नीची तीव्रता वाढत होती. त्यामुळे अग्निशमन विभागाला आग विझवण्यात अडचणी येत होत्या. मात्र अर्धा तासाच्या अथक परिश्रमानंतर अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांना आग आटोक्यात आणण्यात यश आले होते. आग विझवण्यासाठी एकूण सहा बंब दाखल झाले होते. मुंबई येथील माजी आमदार मुजफ्फर हुसेन हे Dhule जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी Dhule शहरातील बी ए पी एस स्वामीनारायण मंदिरास भेट देऊन मंदिराची पाहणी केली. तसेच मंदिराचे विश्वस्त आनंदजीवन स्वामी यांचीही भेट घेत मंदिरासंदर्भात माहिती जाणून घेतली. मुंबई येथील माजी आमदार आणि सामाजिक कार्याची आस धरून सर्वच जाती धर्मातील लोकांमध्ये मिसळून चर्चा करणारे मुस्लिम समाजाचे मुजफ्फर हुसेन साहेब हे Dhule जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी शहरातील बी ए पी एस स्वामीनारायण मंदिरात सदिच्छा भेट देत मंदिराचे विश्वस्त आनंदजीवन स्वामी यांच्याकडून मंदिराविषयी अधिक माहिती जाणून घेतली. तसेच दर्शनाचा लाभ घेतला. तसेच मंदिराची पाहणी करून सहभोजनाचा देखील आस्वाद त्यांनी घेतला. याप्रसंगी माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे सहसंपादक रईस शेख, अमित शर्मा, विकास सिंग, आमदारांचे स्वीय सहाय्यक हेमंत मेहता आदी उपस्थित होते. मंदिराच्या पाहणीप्रसंगी मंदिराचे विश्वस्त आनंदजीवन स्वामी यांचे शिष्य देखील उपस्थित होते.
भ्रमण किया और उसके बाद जाके गुजरात में स्थायी हुए.
आता आता घे.
पक्षियाचं कोकण पोस्ट ग्रेजुएट इंजीनियर सारे सेवा करने वाले भी जो भगत लोग हैं, ये भी सब कारोबारी और इसमें पांच लाख आदमी विजिट करता था, पांच लाख आदमी खाना खाता था. જય સ્વામિનારાયણ, જય સ્વામિનારાયણ. આટલા પ્રેમ કરે તમારા પર.
છે છે ને, આપણે વર્ષોથી છે ને.
આ અમારા દોસ્તર છે અહીંયા લોકલ રઈસભાઈ, ટીવી ચેનલ ચલાવીએ છીએ.
આપના હરીશભાઈ, રઈસભાઈ, રઈસભાઈ.
રઈસભાઈ, રઈસ રઈસ મેં ઉનકો બોલા
રઈસભાઈ, રઈસ. બહુ વજન કમ કરી દિયા, ઓછું કરી દીધું વજન.
તમારું પ્રેમ કમ થઈ ગયું મને આવું લાગે છે ના.
ના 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 ના, એવું કઈ ના.
<laughs> आओ બેસીએ. अभी मेरा संबंध बहुत जुना है ना उनके साथ, एटी फाइव से.
कितना જૂના સમય? हम्म हम्म हम्म।
इसलिए कल पहला उनको मिलने गया तो उनकी प्रकृति ठीक नहीं ना, मतलब मेरे पिताजी की जैसी प्रकृति वैसी उनकी है.
हाँ ना, अभी तो हाँ, बीच में तो थोड़ी तकलीफ बढ़ गई थी, अभी अच्छा हो गया.
हाँ, बीच में तो खबर भी आ गई थी ना।
દર્શન થઈ ગયા?
હમ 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 દર્શન થઈ ગયું.
અ- અત્યારે શરબત લેશો કે સીધા જમવા બેસવું છે? રેડી સરસ છે.
શરબત આપો ને, શરબત પેલા શરબત આપો.
ઘનશ્યામને ફોન કરી દો. વર્ષો જૂનો, નેવું નહીં કે એકાણું સાલ યોગી શતાબ્દી અક્ષરધામ ઉદ્ઘાટન થયું ગાંધીનગર.
ગુજરાતી સમજते आपको?
समझती है सब, बोल नहीं सकता।
ना ना, हिंदी बोलो.
हिंदी बोलो.
तो में योगी शताब्दी महोत्सव था गांधीनगर, गुजरात में अहमदाबाद के पास, वहाँ अक्षरधाम का उद्घाटन हुआ, वहाँ देश.
जी।
जब मंदिर का उद्घाटन था तभी मैं खाली अट्ठाईस साल छब्बीस साल का था.
बहुत उम्र छोटी थी.
तीस साल हुए ना अभी.
ઉદ્યોગોમાં છો પણ ખેતીમાં એટલા છે અને એની પાસે
તમે મારા બ્રોડકાસ્ટ લિસ્ટમાં છો, તમને બધા મારા વિડીયો આવે
બરાબર છે. આવે આવે આવે.
અને તમને અહીંયા મને છવ્વીસ સાલ
ચોવીસ ત્યાં ચાલુ છવ્વીસ અહીં મારા પચાસ સાલ સાધુ અત્યારે સુઈ ગયા છે તો વાત કરાવી હોત તમને.
હા તમારે ત્યાં આગળ મીરા
હા, ધર્મ સ્વામી હતા.
સમૃદ્ધિ હાઈવે पे जाने के लिए
जालना से आना पड़ेगा।
બરાબર.
जालना से जालना से थोડું નહીં ને, જાલના से ચાલીસગાંવ થોડું ઊંધું પડી જાય.
જાલનાથી તો અહીંયા જાલના કેટલું કિલોમીટર છે?
જાલનાથી દોઢસો ઉપર થાય, દોઢસો જેવું થઈ જાય બસ.
ત્રણ કલાક આઠ, પછી જાલનાથી ચાર કલાક, સાત કલાક તો મારા ખેતર છે.
સાત કલાક ઉપર.
અમે બંને આવશું. બહુ સારા સંત છે. પોતાની કોઈ ચિંતા જ નહીં કરવાની, બસ સંસ્થાની આવ્યા હોય એની માણસોની રસોડું પણ સંભાળે, ગૌશાળા સંભાળે, વિદ્યાર્થીઓનું સંભાળે, ગાર્ડનનું સંભાળે. સ્વયંસેવક મહારાજની માણસોની કૃપા છે. મુજફ્ફર સાહેબ જોડે અમે સત્સંગ કર્યો. રિયલ અર્થમાં સત્સંગ કર્યો કહેવાય. હા, હેમંતભાઈ છે.
હેમંતભાઈ મહેતા.
लग्न सराई सुरू असल्याने विविध बस स्थानकांमध्ये प्रवाशांची तोबा गर्दी बघायला मिळते. याला Dhule मध्यवर्ती बस स्थानक देखील अपवाद नाही. मात्र या गर्दीचा फायदा घेत संधी साधू चोरटे बिनधास्त चोरी करताना समोर येत आहे. Dhule मध्यवर्ती बस स्थानक क्षेत्रफळाच्या दृष्टीने जरी मोठे असले तरी या बस स्थानकात सुविधांचा अभाव कायमच. सध्या तर लगीनघाई असल्याने लग्नात जाणाऱ्यांची आणि शहरात खरेदीस येणाऱ्यांची संख्या बस स्थानकात वाढत आहे. मात्र या गर्दीचा फायदा संधीसाधू चोरटे घेत आहे. यांना वचक म्हणून या ठिकाणी ना पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे ना कोणी कर्मचारी नाही. त्यामुळे चोरटे बिनधास्त या गर्दीचा फायदा घेत चोरी करून पोबारा करतात. या ठिकाणी पोलीस चौकी आहे, मात्र ती पण नावालाच. या संदर्भाच्या तक्रारी कित्येकदा केल्या गेल्यात, मात्र तक्रारी आजही धुळखात पडल्या आहेत. दिवसेंदिवस हीच परिस्थिती राहिली तर बस स्थानकात प्रवाशांची संख्या कमी होईल व याचा परिणाम बस स्थानकाच्या उत्पन्नावर होईल. त्यामुळे बस स्थानकातील वाढती प्रवासी संख्या लक्षात घेऊन संबंधित प्रशासनाने व पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मागणी प्रवासी वर्गामधून केली जात आहे. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule. नुकतीच पार पडलेली लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांना कुठलीच अडचण निर्माण होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, आरोग्य विभागामार्फत विविध उपाययोजना राबवण्यात आल्या होत्या. याला Dhule तालुक्यातील कुसुंबा गावही अपवाद नाही. दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणूक अंतर्गत तालुक्यातील मौजे कुसुंबा येथील मतदान केंद्रास Dhule जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी भेट दिली असता यावेळी अपंग मतदारांना आरोग्य विभागामार्फत व्हीलचेअरचा लाभ उपलब्ध करून देण्यात आला होता. याप्रसंगी कुसुंबा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैशाली परदेशी, रुचिता पाटील व आदी आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर तसेच बूथवरील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सर्वांचंच लक्ष लागून असलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक मतदानाचा पाचवा टप्पा वीस मे रोजी पार पडला. आता सहावा टप्पा लवकरच पार पडणार आहे. महाराष्ट्रानंतर आता बिहार राज्यात सदर निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडणार असल्याने येत्या चार जूनला कुणाची वर्णी लागते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Dhule शहरातील साक्री रोडवरील भीमनगरानजीक लक्झरी चालकाला चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या वण्या आणि काल्याला गजाआड करण्यात पोलिसांना यश आलंय. तसेच त्यांच्या अवैध धंद्याचाही पर्दाफाशही पोलिसांनी केलाय.
दिनांक एकवीस मे रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास सुरतहून येणाऱ्या ट्रॅव्हल्सला थांबवून चालकाकडून बळजबरीने पैसे घेत असल्याचा कॉल शहर पोलिसांना प्राप्त झाला. त्यानुसार A S I Nitin Chaudhari, head constable Pagare, Vasant Kokani यांनी ताबडतोब भीमनगर साक्री रोड येथे जाऊन ट्रॅव्हल चालकाला भेटून त्याच्याकडून लूट करणाऱ्या चौघांच्या बाबतीत चौकशी केली. अठरा ते बावीस वयोगटातील दोन तरुणांनी लुटल्याचे चालकाने सांगितले. एका मुलाने डोक्यात टोपी घातली होती, अळखळत बोलत होता व दुसऱ्याने काळ्या रंगाचा टी शर्ट घातला होता. चाकूचा धाक दाखवून एंट्रीचे पाचशे रुपये दे अशी धमकी देऊन पैसे घेऊन ते पळून गेले, असे ट्रॅव्हल चालकाने सांगितले. त्यात लक्झरीत लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याची तपासणी करून त्यांचा शोध सुरू केला. यात आकाश वनाजी अहिरे उर्फ वण्या आणि हर्षल उर्फ काली शांताराम कांबळे राहणार भीमनगर साक्री रोड Dhule यांना ताब्यात घेण्यात आले आहे.
आप सबको पता है कि एक वीडियो वायरल हुआ था Dhule में, जो एक ट्रैवल्स की बस चल रहा था, उसमें दो लड़के उसको ट्रैवल्स की बस में बस को रोका गया था एंड वो रोकी उसके चाकू के अंडर इन्फ्लुएंस में आ, उसने पैसा वगैरह मांगनी किया था। बट उसमें उस दोनों वो बस का जो है उसका कंप्लेंट नहीं आया था। बट वो हमने जो वीडियो वायरल है उसको हमने कॉग्निजेंस लेके हमने ये जो दो लोग किया है उसको हमने ढूंढने के लिए कोशिश किया था। उसके लिए हमने दो टीम्स फॉर्म किया था, एक ए पी आई एक पी एस आई के अंडर। तो हमने दो टीम्स में आ, उसको दोनों बंदे को ढूंढने के लिए ले आया था। तो उसमें हमारे दो टीम्स को ऐसा इन्फॉर्मेशन मिला था कि ये लोग यहाँ पे साक्री रोड में जो हमारा मनपा शाला है उसमें चौदह नंबर शाला में ये लोग बैठा है, ऐसा इन्फॉर्मेशन आया। जैसे हमारा टीम वहाँ पे पहुँचा है तो वहाँ पे ये लोग नशा पानी करते, उसके साथ ये बॉटल्स यानी ये गोलियाँ हमको ऐसा मिला है। तो ये लोग का मोडस ऑपरेंडी हमको ये पता चला, जो ये लोग पैसे वगैरह वसूली करता है थ्री नाइन्टी फाइव का प्रकार जैसे करता है, फिर उसके बाद उसने जो पैसा मिलता है तो उससे वो नशा पानी करता है, नशा नशा लेता है। एंड हमको ये भी अभी इन्वेस्टिगेशन में पता चलेगा और वो कहाँ से नशा लेके आ रहे है, किसको दे देता है। तो उसके पास हमने जब गया था उसको हम हमारे पास दस बॉटल मिला है। तो ये एन डी पी एस के अंडर जो बैन किया सब्सटेंस है उसमें अंडर है, तो इसमें उसके ऊपर हमने एन डी पी एस के सेक्शन आठ सी यानी ट्वेंटी टू सी के प्रमाणे उसके अंडर हम कार्रवाई करने वाले हैं। ये पूरा कार्रवाई हमने S P sir and additional S P sir के मार्गदर्शन में किया।
इनके ऊपर कुछ गुन्हे दाखिल है?
क्लियर रिकॉर्ड है उसके ऊपर, बट एग्जैक्टली हमको इन्वेस्टिगेशन में और उसमें क्या क्या गया है तो उसके ऊपर, बट ये ऑलरेडी उसके रिकॉर्ड तो है।
अजून सर.
गुन्हे दाखल होतील त्यांच्यावर.
सर.
कल ही झालेले है. आता उसको दो दिन पीसी मिला है हमसे आमच्याकडे. तो ये दो दिन पीसी मध्ये उसने क्या क्या किया है, ये फर्स्ट इसका फर्स्ट लग्जरी है या पहले भी वो करता था, या फिर वो लग्जरी किसका बस है, कौन सी बस है, तुम किसको रोका था, कहाँ टाइम पे रोका था, उसकी बेसिस में हम बस वगैरह आइडेंटिफाई कर देंगे. उसका ओनर्स को भी हम लेके आएंगे, चाहिए तो उसका भी हम उसमें हिस्सा बना देंगे की ऐसा ऐसा किया है.
सर सर म्हणजे ते लक्झरीवाले.
की त्यांनी चाकू असा ठिकाण पैसा त्यांनी मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी पण त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की त्यांनी पण घाबरलेली आहे, त्यांनी पण कॉल केली, एकशे बाराला पण कॉल केली. ते सगळे ते जे प्रमाण आहे ते त्याच्या आणि त्याच्यानंतर ते आता जे कारवाई आम्ही करत आहे ते वेगळा कारवाई आहे, है ना. त्यांच्याकडे आमच्या त्यांनी ॲक्च्युली हमारा प्लान है कि उसको हम बुला के लेके आएंगे, उसको विचार करेंगे. बट जैसे हमने वहाँ पे स्कूल पे गया था, उसके पास हमारे पास ये बॉटल्स मिल गया था. तो उसके पास जो अभी कार्रवाई है बॉटल्स का कार्रवाई है. अभी हमको बस ओनर्स वगैरह मिलेंगे तो उसके ऊपर दूसरा गुना भी दाखिल करेंगे. तीन सौ पचानवे, तीन सौ बानवे का प्रकार जो चलने वाला है वो गुना दूसरा दाखिल होंगे. जैसे हमको बस ओनर का वो इन्फॉर्मेशन मिलेंगी, उसको लेके आएंगे, उसका कंप्लेंट लेके हम दूसरा गुना भी इसके ऊपर दाखिल करेंगे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मुलीचा आनंदाचा क्षण आणि पित्याचा दुर्दैवी मृत्यू. Dhule जिल्हा क्रीडा संकुलातील गाळेधारकांनी अनामत रक्कम न भरल्यास होणार जप्तीची कारवाई. Dhule एमआयडीसी परिसरातील फटाक्यांच्या गोडाऊनला भीषण आग. मुंबई येथील माजी आमदार मुजफ्फर हुसेन यांची धुळ्यातील स्वामीनारायण मंदिरास भेट. धुळ्यात चोऱ्यांचं सत्र सुरूच. लोकसभा निवडणुकीत जिल्हा प्रशासनाची उत्तम कामगिरी. लक्झरी चालकाला लुटणारे वण्या आणि काल्या अखेर गजाआड. आणि याच बरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.